हा आहे आमचा पहिला mini vlog. आम्ही आलेलो आहे मंगळवारच्या बाजारात उल्हासनगरला. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे आहे आमच्या इथला मंगळवारचा बाजार. खरेदीसाठी आलेलो आहे. खरेदी चालू आहे इथे. दाखवते तुम्हाला शॉर्टमध्ये. हे पहा, असं मार्केट भरलेलं आहे. एक घेत आहे स्वराजसाठी चप्पल बघत आहे. चप्पल बघतोय स्वराजसाठी त्याच्या पायाच्या मापाची. बघ ना तुला.
शूज दाखव, शूज पण खूप छान छान आहेत.
हे इथे शूज आहेत लहान मुलांचे. तुझ्या पायाची बघ ना, तुझ्या पायाची बघ ना.
ते बोलले ह्याच्यात आहे त्याच्या पायाचं, तुम्ही हे करा.
सँडल बघायची. ह्या सँडल छान आहेत ना.
हो, हे असंच नाही ग, ते नाही चालता येणार. मग ते बघते, हे चप्पल स्टार्टिंग घालायला लागेल त्याला. दीदी, हे कितने का है?
चारी बाजूने मार्केट भरलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही सगळं मार्केट फिरलेलो आहे. कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा.